मिस्त्री ने जो हमारा सपोर्ट दिया, हमारे पार्टी में दिया और पीछे हटे, फिर से एक बार बाबा मिस्त्री का मैं शुक्रिया अदा करता हूँ और तमाम लोगों से।
कुछ लोग बोल रहे मैं पाठिंबा दिया, मैं तो कांग्रेस का काम कर रहा हूँ, पहले दिन से बोल रहा हूँ मैं कांग्रेस का
रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या कळसाला पोचली असून प्रत्येक पक्ष विजयासाठी सर्व शक्तीनिशी मैदानात उतरला आहे. उमेदवाराकडून पाठिंब्यासाठी धावपळ, कॉर्नर मीटिंग्स, गाठभेटी आणि संघटनेचे जाळे विणले जात असताना प्रभाग क्रमांक वीसमध्ये मात्र राजकारणाने अचानक नाट्यमय वळण घेतले आहे. प्रभाग क्रमांक वीसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार व माजी नगरसेवक तौफिक शेख या निवडणूक लढवत असून ही लढत अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांच्या पॅनलला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि ए I am I एमचे तगडे आव्हान उभे ठाकले आहे. याच पार्श्वभूमीवर तौफिक शेख यांना संघटना, तरुणांचे गट आणि प्रचारसभा यांचा धडाका लावत आपली ताकद वाढवण्याचा प्र प्रयत्न सुरू ठेवला आहे. मात्र एका प्रचारसभेत काँग्रेसचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांचा आपल्याला पाठिंबा असल्याचा दावा तौफिक शेख यांनी मंचावरून केल्यानंतर राजकीय ता वातावरण तापले.
ये राष्ट्रवादी पार्टी का माहौल अच्छा है, मैं उसे माहौल खराब करना नहीं चाहता, क्योंकि हमारे लोग जो है तौफीक बोलान, अबू बकर, नूरुद्दीन मुल्ला और परवीन इनामदार आपा, ये सब लोग जो है लोगों की खिदमत करना जानते हैं, खल्क की खिदमत करना, सेवा करना उनके मकसद में, उनके खून में है बोलकर बाबा मिस्त्री ने जो हमारा सपोर्ट दिया, हमारे पार्टी में दिया और पीछे हटे, फिर से एक बार बाबा मिस्त्री का मैं शुक्रिया अदा करता हूँ और तमाम लोगों से फिर से एक बार अपील करता हूँ, फिर से एक बार किसी के बैकग्राउंड दूसरा में ना आते हुए राष्ट्रवादी पार्टी।
या दाव्याला दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस रोजी नई जिंदगी येथे प्रभाग क्रमांक वीस मधील प्रचाराच्या भर सभेत जोरदार झटका बसला. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या समोरच बाबा मिस्त्री मंचावर उभे राहून ठणकावून म्हणाले की, मी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही. या एका वाक्याने संपूर्ण सभेत खळबळ उडाली. काँग्रेसने विधानसभेला आमदारकी नाकारल्याने नाराज होऊन बाबा मिस्त्री यांनी यापूर्वी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश करून सर्वांनाच धक्का दिला होता. विधानसभेतील दारुण पराभवानंतर ते काँग्रेसपासून अलिप्त होते. त्यांच्या त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता की ते महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार की नाही. या प्रश्नाला नई जिंदगी येथील प्रचारसभेत प्रणिती शिंदे यांच्यासोबत मंचावर उपस्थित राहून बाबा मिस्त्री यांनीच पूर्णविराम दिला. ते पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्याचे चित्र दिसून आले. यावेळी बोलताना
लगा कर जाते हैं, लेकिन हमें उसे बिगड़ने। कुछ लोग बोल रहे मैं पाठिंबा दिया, मैं तो कांग्रेस का काम कर रहा हूँ, पहले दिन से बोल रहा हूँ मैं कांग्रेस का काम करने वाला हूँ, कांग्रेस के साथ ही रहूंगा बोला मैं।
बाबा मिस्त्री म्हणाले, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, मी नाराज होतो म्हणून दूर होतो, असे भावनिक विधान त्यांनी केले.
या वक्तव्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून तर्कवितर्कांना उधाण आले आहे. बाबा मिस्त्री नेमकी कोणती भूमिका घेणार हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यांच्या या स्पष्टोक्तीचा तौफीक शेख यांना कितपत फायदा किंवा तोटा होणार हे आता थेट मतदानाच्या निकाला दिवशीच स्पष्ट होणार आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये राजकारण तापले असून पुढील काही दिवसात आणखी कोणते धक्कादायक वळण येणार याकडे संपूर्ण सोलापुराचे लक्ष लागले आहे.
लगा कर जाते हैं, लेकिन हमें उसे बिगड़ने। कुछ लोग बोल रहे हैं मैं पार्टी में बढ़ दिया, मैं तो कांग्रेस का काम कर रहा हूँ, पहले दिन से बोल रहा हूँ मैं कांग्रेस का काम करने वाला हूँ, कांग्रेस के साथ ही रहूंगा बोला मैं. हमारे प्रणीत ताई का फोन आया, बाबा तुम पूरा इलेक्शन क्यों नहीं ठहरते तुम? नहीं जरा हमारा प्रॉब्लम है, नहीं ठहरता, आप जिसको टिकट देने का दो मैं काम करता बोला ताई. लेकिन हमारे खून में कांग्रेस है यार, और हम कायम कांग्रेस साथ रहेंगे. मैं ये कहना चाहता हूँ कि आप पंद्रह तारीख को कांग्रेस के चार, दो कांग्रेस है और दो तुतारी है, दो हाथ है दो तुतारी है, क्योंकि तुतारी और अपनी राष्ट्रवादी की और अपनी युति है शरद पवार की, तो दो तुतारी दो हाथ है, दोनों को वोट दो और इनको दोनों को चारों को जिता कर दो, इंशाअल्लाह काम करने की जवाबदारी मेरी. अस्सलाम वालेकुम.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.